नमस्कार शेतकरी बंधूंनो, माझं नाव संतोष रघुनाथ आहेर. मी मातुलठाणवरून आलेलो आहे. विलास कारभारी पळे यांच्या शेतामध्ये त्यांनी जो वाण केलेला होता बायोसीडचा 9792, तर या वाणाची त्यांनी पेरणी केलेली होती. या वाणाची खासियत अशी आहे की याचा जो दाणी आहे तो नारंगी रंगाचा चमकदार असा क्वालिटीबाज दाणी असल्यामुळे आणि त्याचं वजनदार बिट्टी असल्यामुळे उत्पन्न जास्त प्रमाणात होतं. एकरी 4 ते 5 क्विंटल वाढ उत्पन्न होतं. शिवाय प्रत्येक बिटी तुम्ही बघू शकता की पूर्ण टोकापर्यंत भरलेला दाणी आहे. शिवाय याची दुसरी खासियत अशी की याचा जो मुळवा आहे तो जमिनीमध्ये खोलवर जातो, ताट जाड आहे, त्यामुळे याची पडझड होत नाही. शिवाय जास्त उंच वाढलेला चारा असल्यामुळे चाऱ्याचं प्रमाण भरपूर राहतं आणि क्वालिटी बाज दाणा असल्यामुळे उत्पन्न वाढतं, जास्त भाव भेटतो, ही एक खासियत आहे. आणि दुसरी गोष्ट, हा चारा शेवटपर्यंत हिरवागार राहतो. हिरवागार असल्यामुळे आपण मकाचं उत्पन्न घेऊ शकतो, चाऱ्याचा मुरघास करू शकतो किंवा वाळलेला चारा आपण जनावरांसाठी वापरू शकतो. त्यामुळे हा अगदी योग्य वाण वाटतो खरीप हंगामासाठी, तसंच रब्बी हंगामासाठी सुद्धा चांगला वाण वाटतो. त्यामुळे माझं सर्व शेतकऱ्यांना आवाहन आहे की त्यांनी हाच वाण वापरला पाहिजे. जर तुम्हाला चाराही आणि मका ह्या दोन्ही गोष्टींचं उत्पादन जर घ्यायचं असेल तर तुम्ही हाच वाण वापरला पाहिजे, असं मी सर्व शेतकऱ्यांना आवाहन करतो. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव नारायण दगुपळे, राहणार चिचोंडी खुर्द, तालुका येवला, जिल्हा नाशिक. आज आपण बायोसीड मका 9792 ही मका आपल्या शेतात हा वाण केला होता. तर या वाणाचे वैशिष्ट्य असे, हिची उत्पादन क्षमता 100% इतर वाणापेक्षा चांगली आहे. त्यानंतर नारंगी रंगाचे आकर्षक दाणे असल्या कारणाने याला अधिक बाजारभाव भेटतो. टोकापर्यंत दाणे भरले असल्यामुळे एक समान सगळे कणस एक समान असतात आणि ॲव्हरेजला इतरपेक्षा फरक पडतो. कापणीपर्यंत टोटल चारा हिरवागार असतो. इतर मकापेक्षा कणीस मोठा आणि वजनदार असतं आणि पडण्याचे प्रमाण इतर मकापेक्षा थोडंसं कमी, त्यामुळं आणखी वजन वाढतं आणि त्या तुलनेत इतर दाण्यांच्या तुलनेत मकाच्या तुलनेत हिचं उत्पन्न 4 ते 5 क्विंटल एकरी हमखास वाढतं. आता यावर्षी मी केली होती तर माझा अनुभव पण एकदम चांगला आहे आणि इतर शेतकऱ्यांनी पण हिचा अनुभव घेण्यासाठी रब्बी आणि खरीप हंगामासाठीचा नक्कीच हमखास वापर करावा.
नमस्कार, माझे नाव रेवणनाथ बाळासाहेब पळे, मुक्काम पोस्ट चिचोंडी खुर्द, तालुका येवला, जिल्हा नाशिक. आम्ही बायोसीड कंपनीची 9792 वाण हा केला होता आणि चांगला प्रतीचा वाण आहे. आळीचं प्रमाण वगैरे कमी आहे, दाणे चांगला नारंगी कलर वगैरे, टोकापर्यंत बिट्टीच्या दाणे आहे. त्याच्यानंतर हिरवागार चारा शेवटपर्यंत असतो, मक्काची पड वगैरे कमी होते.
आणि दुसऱ्या मक्यापेक्षा ॲव्हरेजला बी 4-5 क्विंटलचं जास्त आहे. व शेतकऱ्यांना एक विनंती आहे, हे मक्काचा वाण प्रत्येकाने वापरून बघावा. रब्बी हंगाम व खरीपमध्ये प्रत्येकाने हा वाण वापरून बघावा असं मी आवाहन करतो असे.
माझे नाव दत्तू कारभारी कोतकर, चिचोंडी. मी विलास भाऊ पल्ले यांच्या शेतात मका 9792 हा वाण केलेला आहे. त्याचं इथं प्रात्यक्षिक दाखवण्यासाठी इथं आलेलो आहे आम्ही. आणि मक्का खूप चांगल्या पद्धतीची आहे, टोकापर्यंत भरलेले दाणे असल्यामुळे आणि नारंगी कलरचा आकर्षक रंग त्याला असल्यामुळे आपल्याला मार्केटमध्ये चांगला बाजारभाव भेटतो. आणि टोकापर्यंत भरलेले असल्यामुळे आपलं उत्पन्न पण वाढतं. इतर मकापेक्षा 4 ते 5 क्विंटल उत्पन्न 100% वाढेल. आणि मी सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो, पुढच्या वेळेस आपण अनुभव म्हणून एक वर्ष याचा लागवड करावी, एवढं मी सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो.
नमस्कार, माझे नाव अर्जुन चांगदेव गायतडकर. आम्ही विलास पळे यांच्या शेतामध्ये आलेलो आहे. त्यांनी बायोसीड मका 9792 याचं प्रात्यक्षिकासाठी आम्ही पाहणी करण्यासाठी आलेलो आहे सगळे शेतकरी बांधव. आणि यांनी केलेली मका बायोसीड कंपनीची 9792 आणि अतिशय उत्कृष्ट स्वरूपाची आहे. ती उच्च उत्पादन देण्याची क्षमता आहे तिची. नारंगी रंगाचा आकर्षक कलर असल्यामुळे मार्केटिंगला बी चांगल्या प्रकारे भाव जाते ती. आणि त्याच्यामुळे टोकापर्यंत भरलेले कणसं आहे त्यांचे एक समान, कापणीला बी हिरवेगार राहते शेवटपर्यंत. त्याच्यामुळे पावसात बी ती पडण्याचं प्रमाण खूप कमी आहे. आणि मोठं आणि कणसं असल्यामुळे वजनदार कणसे, दाणे उत्कृष्ट प्रकारचे आहे आणि पडण्याची सहनशीलता खूप कमी आहे तिची. आणि इतर मकाच्या वाणापेक्षा 4 ते 5-6 क्विंटल उत्पन्न वाढवा देते. आणि माझं आव्हान आहे का सर्व शेतकऱ्यांनी बायोसीड मका कंपनी मका 9792 ही पुढच्या वर्षी वापरून बघा, 100% तुम्हाला उत्पन्न वाढेल, हे मी तुम्हाला सर्व शेतकऱ्यांना आवाहन करतो.
नमस्कार, माझं नाव ज्ञानेश्वर रामदास शिंदे, चिचोंडी खुर्द. 9792 ही बायोसीडची व्हरायटी आहे आणि अतिशय चांगल्या क्वालिटीची व्हरायटी आहे. आणि एवढे कंस जे पाहिलं आपण तर माझ्या मते सरासरी असे कंस मकाला भेटते नाही. बाकीच्या इतर ज्या व्हरायटी असेल ना त्यांच्यावरचे दाणे असे कमी भरतात. आणि याची हा जो घेरा आहे आणि याची साईज आहे आणि बीटीचा जो आतला जो ठोकळा आहे हा बारीक आहे, याचा कळतोय तो पण. आणि कलर आणि याचा रंग हा एकदम चांगला आहे. हा मार्केटला एक नंबर पण जाईल माझ्या मते. मी अजून वापरलं नाही पण पुढल्या वर्षी वापरणार आहे, कारण यांच्या जे प्लॉट आज मी बघतोय बागमतीला थोडा पाण्याचा पण ताण गेलेला आहे या व्हरायटीला. आणि पाणी जर असतं तर माझ्या मते जो शेंड्याला जो वाटतोय तुम्हाला बारीक दाणे राईट राहिले ते पूर्ण भरले असते. तर माझं असं आव्हान आहे, तर पुढच्या वर्षी शेतकऱ्यांनी जर 5 एकर करत असेल तर 2 एकर तुम्ही व्हरायटी लावून बघा. बाकी तुमचे जे रेग्युलर तुम्ही ठेवते ते ठेवा. आणि ही व्हरायटी आमच्याकडं जास्त करून दूध उत्पादक शेतकरी जास्त आहे, तर ही बिट्टी चांगली आहे याच्यावाली आणि चाऱ्याची उंची पण चांगली. तर आम्हाला काय पाहिजे असतं, बिट्टी प्लस चारा पण झाला पाहिजे. तर ही मुरघासासाठी पण एकदम चांगली चालेल असं मला वाटतं. आणि बाकी मग शेतकऱ्यांनी अनुभव घ्यायला काय अडचण नाही. तरी ही तुमची 9792 जी व्हरायटी बायोसीडची श्रीरामची तर अवश्य वापरून बघा, मी प्रामाणिकपणे सांगतो.